हार को जीत बनाकर।
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
आता कसं काय येणं केलं परत?
गिफ्ट आणलंय तुझ्यासाठी आणि तुझ्या पप्पाकडे बी काम होतं.
लईच महागडा दिसतो फोन.
कितीच असं विचार ना.
कितीच आहे?
एक कोयत्याच आहे, डायरेक्ट एक कोयत्याच.
बरं, फोन तर दिला तुम्ही मला, पण फोन कधी करू तुम्हाला?
आता तुम्हाला कधी बी फोन लाव ना, सदा कदा फाडतच पडलेला असतो मी. केव्हा फोन लाव काय, ऑफिसमध्ये लयच काम असतात. आता ते MD साहेबांनी कोयत्याचे इंटरव्ह्यू घ्यायला सांगितले. हॅलो, ट्रॅक्टर फसलं आता मग कमी कमराला बांधून ओढू का? एखादा दुसरा ट्रॅक्टर बघा आणि ओढून काढते. जेव्हापासून आपलं हे जुळाजुळीचं चालू आहे तेव्हापासून माझ्या मनात फक्त एकच आवाज आहे. हॅलो, हा बोल. परत दोन कोयते पळाले. अरे बाप, मला हे काय राणे काय लावते काय की सगळेच कोयते निघाले. थांब.